भिवंडी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्यावर खोटा गुन्हा दाखल. नाशिक जिल्हा संविधान सन्मान वकील समितीच्या वतीने जाहीर निषेध व जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. Advocate Bandu Nana Dange, advocate Prabhakar Waychale, advocate Nilesh Sonawane, advocate Ram Bagul, advocate Tatyarao Jadhav, advocate Siddharth Tribhuvan, advocate R N Kamble, advocate Krishna Shelawat आणि ॲडव्होकेट अमोल वानखेडे यांनी हे निवेदनपत्र माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले.
आज एकोणावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं नाशिक जिल्हा अधिकारी यांना ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याबाबत आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. त्यामध्ये ॲडव्होकेट किरण चन्ने हे आर पी आय सेक्युलरचे राज्याचे महासचिव आहेत, तसेच भिवंडी बारचे वकील बार संघाचे ते अध्यक्ष आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर जातीवादी गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला. किरण चन्ने हे नेहमीच सामाजिक कार्यातून जनसामान्यांसाठी ते नेहमीच एक कायद्याची ढाल म्हणून उभी राहतात. हे जिथल्या जे काही मनुवादी राजकारणी आहेत हे त्यांना पटत नाही, म्हणून त्यांनी त्यांच्यावर जो हल्ला केलेला आहे आणि तसे त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. खोटे गुन्हे दाखल के-, केलेले असताना पोलीस प्रशासनाचं काम आहे की या खोटे गुन्ह्यांची चौकशी करणं. चौकशी न करता त्यांना अटक करण्यात आलं. त्यामुळे आम्ही भिवंडी पोलीस स्टेशनचाही आम्ही जाहीर निषेध करतो आणि तसल्या तिथं आयुक्तांचाही आम्ही निषेध करतो, कारण यामध्ये त्यांनी पोलिसांना योग्य ते आदेश देऊन ते चौकशी करणं अत्यंत गरजेचं हो-, गरजेचं होतं. ते न करता त्यांनी ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्यावर अत्यंत विचार न करता त्यांच्यावर गु-, खोटे गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय. जर तात्काळ ते खोटे गुन्हे मागे घेतले गेले नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं या प्रशासनाला इशारा देतो की आम्ही रस्त्यावरची लढाई निश्चितच लढू आणि याविरुद्ध आम्ही रस्त्यावर आंदोलनासाठी उतरू, याची पूर्णपणे, अ, दक्षता या प्रशासनाने घ्यावी.
दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अ, श्री ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब, भिवंडी बार असोसिएशनचे अध्यक्ष तसेच आर पी आय सेक्युलर या पक्षाचे महासचिव आणि विविध सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे, गोरगरिबांचे प्रश्न न्यायालयामध्ये उपस्थित करणारे, भीमा कोरेगाव चौकशी आयोगाचे मुख्य वकील आहेत ते. आणि ते अ, नेहमीच सातत्याने रिट पिटिशन असो किंवा वीज बिलाचे काही अ, कामं असो, घरांचे प्रश्न असो, विविध प्रश्नांवर ते लोकांचे जो गोरगरीब जनतेचे प्रश्न मांडत असतात.
परंतु भिवंडीमध्ये स्थानिक अ, गुंड आमदार महेश चौगुले आणि यां- यांचे काही गुंड साथीदार यांनी त्यांच्यावर अ, प्राणघातक हल्ला या यापूर्वी देखील केलेला आहे. दोनशे तीनशे जमा अ, लोकांच्या जमावाने त्यांचा मॉब लिंचिंग करून त्यांची हत्या करण्याचा प्रयत्न यापूर्वी झालेला आहे. कालही अ, संजय श्रीवास्तव या अ, वकील स महेश चौगुले यांचा वकील आणि त्यांच्या गुंड साथीदारांनी काही कुरापत काढून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि स्वसंरक्षणार्थ चन्ने साहेबांनी अ, तिथे अ, दगड उचलला. तर तरी या कारणा असं हो झालेलं असतानाही पोलिसांनी सूडबुद्धीने आणि अ, स्थानिक आमदार महेश चौगुले यांच्या दबावातून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस प्रशासनाने कशाची चौकशी न करता हा खोटा गुन्हा मागे अ, दाखल केलेला आहे, तो मागे घेण्यात यावा. गृहमंत्र्याने या याकडे लक्ष द्यावे आणि अशा गुंड प्रवृत्तीचे जे आमदार आहेत यांना तात्काळ अ, त्यांचं त्यांना से याच्यातून सेवेतून बाद करण्यात यावे. असे गुंड आमदार जर सेवेत आ- येतील तर अ, नागरिकांनाही धोका आहे आणि चांगल्या वकील, सामाजिक कार्यकर्त्यांनाही जीवितास धोका निर्माण झालेला आहे, प्रचंड धोका निर्माण झालेला आहे. आणि भिवंडीचं जे काही सामाजिक वातावरण आहे ते गुंड गुंड प्रवृत्तीचं झालेलं आहे, त्यामुळं अ, जीवितास धोका तयार झालेला आहे. त्यामुळं आम्ही पोलीस प्रशासनाचा निषेध करतो आणि च चन्ने साहेबांना अ, पोलीस संरक्षण देण्यात यावं, त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावे आणि अ, आमदार महेश चौगुले या- यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. संजय श्री अ, संजय श्रीवास्तव यांची सनद रद्द करण्यात यावी. अशा प्रकारचे बेशिस्त प्रकारे आणि गुंड प्रकारे वागणाऱ्या वकिलांची सनद रद्द तात्काळ रद्द करण्यात यावी आणि जे सराईत गुन्हेगार जे फिरतायत त्यांच्यावरही क- कारवाई करण्यात यावी.